बातमी पाहत आहोत. बातमी आहे चोरट्यांसंदर्भातली. पोलीस असल्याची बतावणी करत येवल्यात वृद्धाच्या हातातील 3 तोळे सोन्याच्या 2 अंगठ्या दोघा अज्ञात भामट्यांनी केले लंपास. घटना CCTVमध्ये कैद. दिनांक 26 ऑगस्ट सोमवार रोजी येवला शहरातील वर्दळीचा भाग असलेला गंगा दरवाजा परिसरामध्ये केदार भागचंद भावसार वय वर्ष 75 या वयोवृद्ध लाईट बिल भरण्यासाठी आला असता दोघा अज्ञात चोरट्यांनी आम्ही पोलीस असून तुम्ही हातात सोने घालून जाऊ नका, सर्व तुमच्या सोनं तुम्हाला रुमालात बांधून देतो व घरी घेऊन जा असे सांगत हातचलाखी करत बोटातील 3 तोळे वजनाच्या 2 सोन्याच्या अंगठ्या लंपास केल्या. दरम्यान वृद्ध घरी गेल्यानंतर रुमालामध्ये काहीच न निघाल्याने आपली फसवणूक झाली असल्याचे त्याला भावसार यांच्या लक्षात आले. तात्काळ त्यांनी येवला शहर पोलीस गाठून सर्व माहिती येवला शहर पोलिसांना सांगितली. शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी तक्रार दाखल करत चोरट्यांचा शोध सुरू केला आहे.